नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चौधरवाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो संपन्न झालं आहे. या मैदानात रती मारुती टॉपच्या नंदी आपल्याला दिसणार आहेत. कालचं चिंचाळे केसरी मैदान घोटकरांच्या सर्जाने आणि कारुंडेश्वरी चिकने चांगलंच गाजवलं. तसेच फायनल पात्र सर्वच नंदी मित्रांनो जबरदस्त पळाले. त्याच्यानंतर मित्रांनो आजचं सुद्धा हे भव्य दिव्य मैदान आहे. या गटाचे लाईव्ह लॉट्स अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार कालच रात्री काढले गेले आहेत. तर आत्ता आपण बघणार आहोत काही टॉप नंदींचे गट. तर मित्रांनो या चौधरवाडी मैदानात दैवत गोवेकर यांचा भवऱ्या नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक पहिल्याच गटात गट क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 9 वरती पब्लिकने चिठ्ठी लागली आहे. या गटात आपला भवरा पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर अमित शेठ भांडले यांचा चिमण्या मित्रांनो कालच्याच मैदानात पाळला होता, त्याच्यामुळे चिमण्या आज आपल्याला पळताना दिसणार नाही. परंतु त्यांच्या दावणीतील वादळ, चालू सीझनचा बादशाह वादळ किंवा कळंबीचा शंभो ही जोडी, कळंबीचा शंभो हे दोन नंदी आपला गट क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 8 वरती किंवा गट क्रमांक 6 मध्ये तास क्रमांक 9 वरून पळताना दिसू शकतात. त्याच्यानंतर आज शाकीरभाई यांच्या घरचा साज A1 top जोडी राजा आणि सम्राट आज पळला अशी अपडेट आहे. तर राजा आणि सम्राटच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे गट क्रमांक 8 मध्ये तास क्रमांक 9 वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 34 मध्ये तास क्रमांक 6 वरती. या गटात आपला राजा सम्राट किंवा छोटा राजा आणि सम्राट हा जोड आपला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चालू सीझनचा बादशाह बावधनकरांचा लक्षा नक्की कोणत्या गटात? गट क्रमांक 10 मध्ये तास क्रमांक 6 वरून बावधनकरांच्या लक्षाच्या नावाने चिठ्ठी आहे. या गटात आपला लक्ष पळताना दिसतो.
तर आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आज पळणार का? तर मित्रांनो 100% पळणार आहे. गट क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 5 वरती पहिली चिठ्ठी आहे, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 8 वरती. या गटामध्ये आपला वेगाचा शेवट सर्जा नक्कीच पळताना दिसेल.
त्याच्यानंतर सेमीचा बादशाह म्हणून ज्याची ओळख असा मानगरकरांचा वादळ नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक 22 मध्ये तास क्रमांक 4 वरती मानगरकरांच्या वादळच्या नावाने चिठ्ठी आहे. या गटात आपला वादळ पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर सुंदर बॉस किंवा वजीर निसर्ग गार्डन कात्रज या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 20 मध्ये तास क्रमांक 5 वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 53 मध्ये तास क्रमांक 7 वरती. या गटात आपल्याला मित्रांनो सुंदर बॉस किंवा वजीर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर प्रश्न राहिला तो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर या मैदानात पळणार का? तर मित्रांनो नियोजनाबद्दल अजून तरी अपडेट नाही, परंतु अचानक नियोजन होऊ शकतं. मोहिशोर धुमाळ यांच्या नावाने एक मात्र चिठ्ठी आहे गट क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 5 वरती. या गटात आपला जर बकासूरचं नियोजन नाही झालं तर साम्राज्य पळताना दिसू शकतो. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.